ज्यावेळेस नॉमिनेट झालो त्यावेळेसच माझ्या काही गोष्टी लक्षात आल्या होत्या की असं असं घडणार आहे आपल्यासोबत. मला हे इम्पॉर्टंट आहे की लोक मला काय म्हणतात.
की नाही, हा या आठवड्यात जायला पाहिजे होता, मी अजून एक दोन आठवडे घरात टिकायला हवं होतं, असा कुठला सदस्य वाटतो?
एखाद्यावरती कुठल्या गोष्टी लादणं खूप सोपं आहे, पण ते मलाच पुसायचं, लोक नाही पुसणार आहे, ते मलाच पुसावं लागणार आहे. इरिना स्ट्रॉंग होती, जी माझ्या अगोदर नाही माझ्या नंतर जायला हवी होती असं मला वाटतं. भाऊंनी कधीच असे सल्ले दिले नाहीत कोणाला पोक करणं किंवा आपसूक भांडणं काढणं हे मला जमत नाही. मला ते जाणवलं नाही की मी चुकीचं काहीतरी करतोय, त्यावेळेस मला ती मजा वाटत होती की बी टीमकडून खेळलो असतो तर डेफिनेटली खूप चांगला चान्स होता मला.
बरोबर.
सो काही गोष्टी त्यांनी अशा केल्या की जे मला पण एक्सपेक्टेड नाही आहेत आणि ॲक्सेप्ट करण्यासारख्या नाही आहेत. काही गेम प्लॅन आहे किंवा त्यांचं दोघांचं काय रिलेशन आहे हे इरिनाचं आणि माझं तर बॉन्ड <clears throat> लोकांना आवडत होता, ह्याच्यापेक्षा तो मला आणि तिला जास्त आवडत होता.
जे बाहेर ती निघाली आहे ज्या पद्धतीने, ते लोकांनी नाही एक्सेप्ट केलं आहे, लोकांना ते नाही आवडत आहे, तिने पुन्हा घरात जावं असं लोकांचं म्हणणं आहे. तू सगळं जवळून पाहिलं आहेस आणि आता तू बाहेर आलायस, तुला काय वाटतं? नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. बिग बॉस मराठीच्या या आठवड्याच्या स्पर्धकाने नि निरोप घेतलाय, तो माझ्यासोबत आहे वैभव चव्हाण. वैभव, खूप खूप स्वागत आहे. कसा आहेस?
मस्त तर नाही म्हणणार आहे, पण ठीक आहे.
आणि तुम्ही घरात बरेच टास्क खेळत असता, पण स्वतःचं इविक्शन एक्सेप्ट करणं आणि इतक्या काळानंतर घराच्या बाहेर येणं हा सुद्धा खूप मोठा टास्क आहे. एक्सेप्ट केलंय आणि काय भावना आहेत नक्की तुझ्या आता?
नक्कीच ज्यावेळेस मी नॉमिनेट झालो त्यावेळेसच गोष्टी ॲक्सेप्ट केल्या होत्या मी, कारण की काही प्रेडिक्ट करणं पण गरजेचं असतं, काही गोष्टी जाणून घेणं पण गरजेचं असतं. तर तसंच मी ज्यावेळेस नॉमिनेट झालो त्यावेळेसच माझ्या काही गोष्टी लक्षात आल्या होत्या की असं असं घडणार आहे आपल्यासोबत, कारण की यार भरपूर स्ट्रॉंग कं कंटेंडर आहेत आणि तिथे त्यांच्यासोबत फाईट करणं किंवा त्यांच्या त्यांना टफ देणं पण डिफिकल्ट आहे. सो माझी आत्ताशी सुरुवात आहे, मला माहीत नाही, आता भरपूर निगेटिव्ह गोष्टी घडलेल्या आहेत माझ्यासोबत. सो it's fine की असं काही नाही आहे की मी लगेच त्याला काहीतरी चांगलं बोलून लगेच त्याला पॉझिटिव्ह तर नाही करू शकत, कारण ते फेक होऊन जाईल सगळ्या गोष्टी. तर तसं नाही करणार आहे मी, पण माझ्या कामातून नक्कीच मला असं वाटतं जे काही कामं येतील माझ्याकडे किंवा त्याच्यातून मी त्यांचं मन जिंकण्याचा प्रयत्न करेन. भले का लोकांनी कसंही जज करणं का मला, पण माझं काम जर आवडलं तर ते मला जास्त इम्पॉर्टंट आहे, ना की मला हे इम्पॉर्टंट आहे की लोक मला काय म्हणतात. सो मला असं वाटतं की हां, पण बऱ्याचशा गोष्टी हर्ट होतात, बऱ्याच गोष्टी ऐकायला लागतात आणि हीच तर इंडस्ट्री आहे शेवटी, ऐकणं गरजेचं आहे.
पण तुला काय वाटतं की म्हणजे अजूनही घरात असं कोणी आहे का की जे तुझ्या आधी बाहेर निघणं तुला एक्सपेक्टेड होतं किंवा एक स्पर्धक, सहस्पर्धक म्हणून तुला असं वाटतं की नाही, हा या आठवड्यात जायला पाहिजे होता, मी अजून एक दोन आठवडे घरात टिकायला हवं होतं, असा कुठला सदस्य वाटतो?
जेन्युअनली स्पीकिंग मला नाही वाटत असं काय आहे. जर माझ्या गोष्टी लोकांना भरपूर मला चान्सेस भेटले, असं नाही की भेटत नव्हते मला चान्सेस. भाऊंनी पण मला दोन तीन वेळा हिंट दिले, चान्सेस दिले मला. घरातले लोक पण बी टीममधून जे आपण ए बी करतो तर बी टीममधून पण मला बऱ्याच जणांनी सांगितलं. डी पी दादासोबत चांगली मैत्री झाली होती, त्यांनी पण मला इतकं समजून सांगितलं, अरे बाबा असं असं होतंय, तसं तसं होतंय, ह्या गोष्टी बाहेर कशा दिसतात याचा विचार करतोयस का तू? मग त्यानंतर पण मी एका गोष्टी बदलायचा प्रयत्न केला, पण बट ऑब्वियस काही गोष्टी अशा घडल्या माझ्याकडून की ते लोकांना ट्रस्टवरती वाटत नव्हतो मी. आणि आता ट्रस्ट जिंकणं हे पण एक डिफिकल्ट टास्क आहे कोणासाठी, म्हणजे नाही का कोणाचं ट्रस्ट जिंकणं. आणि मला हात कसं पसरू मी कोणासमोर असं पण झालं होतं. जे मी भाऊच्या धक्क्यावरती पण बोललो की मी कुठल्या हक्काने हात पसरू कोणासमोर, कारण की ते गोष्टीच अशा घडल्या होत्या की जे ज्याला क्लिअर करणं डिफिकल्ट होतं माझ्यासाठी, आणि ते ऑब्व्हियसली डिफिकल्ट आहे अजून पण, नाही असं नाही. कारण की एखाद्यावरती कुठल्या गोष्टी लादणं खूप सोपं आहे, पण ते मलाच पुसायचं, लोकं नाहीत पुसणार आहे, ते मलाच पुसावं लागणार आहे किती झालं तरी. पण ठीक आहे, ॲक्सेप्ट करतोय मी काही चुका घडल्या, काही गोष्टी घडल्या, पण मला नाही वाटत की त्या दहा जण आता जे राहिलेत त्यात फक्त मला असं वाटतं इरिना स्ट्रॉंग होती, जी माझ्या अगोदर नाही माझ्या नंतर जायला हवी होती असं मला वाटतं. कारण की तिला मी जवळून ओळखतो आतमध्ये, आणि ती मेंटली आणि फिजिकली दोन्ही स्ट्रॉंग आहे ती. सो मला असं वाटत होतं की ती उलट थांबायला पाहिजे होती. माझं तर तळ्यात मळ्यात मला जाणवलं होतं ते, पण मी हार मांडली असं नाही म्हणू शकत, पण करत होतो प्रयत्न मी.
नक्कीच. आणि यालाच धरून प्रश्न आहे की रितेश सर असंही म्हणा म्हणताना दिसले की तुला हिरो बनण्याची वारंवार संधी मिळते, पण तू साईड रोल एक्सेप्ट करतोय. तुला रिग्रेट वाटतं का की त्या मैत्रीचा, त्या ग्रुपमध्ये खेळण्याचा? तुला असं वाटतं का की तू कदाचित बी टीममधून किंवा इंडिव्हिज्युअल खेळला असतास तर तू अजून उभारून आला असतास?
डेफिनेटली भाऊंनी कधीच असे सल्ले दिले नाहीत की जे कुठल्या पद्धतीने निगेटिव्ह असतील किंवा कुठल्या पद्धतीनं चुकीचे असतील. कारण की त्यांनी जे सल्ले दिलेत ते जाणवती होते मला, फक्त त्याच्यावरती काम करणं हे माझं काम होतं आणि त्याच्यावरती प्रयत्न करण्याचा ट्राय करत होतो. पण ते असं आपसूक कोणाला पोक करणं किंवा आपसूक भांडणं काढणं हे मला जमत नाही. मे बी माझा स्वभाव आडवा येत असेल किंवा नसेल समजलं मला ते की कसं करायचं, काय करायचं. आणि ज्यावेळेस बी टीमकडून खेळायचा चान्स आला होता स्टार्टिंगला एकदम, तर त्यावेळेस मला ते जाणवलं नाही की मी चुकीचं काहीतरी करतोय. त्यावेळेस मला ती मजा वाटत होती की ओके ठीक आहे, काय फरक पडतोय.
असं वाटत होतं. पण ते किती मोठा इम्पॅक्ट पडतो त्याचा हे चांगली मजा कळाली मला. <laughs> लोकांनी कसं जज केलं, काय केलं. पण त्यानंतर मला माझ्यावरती कोण ट्रस्ट ठेवणार, तो इश्यू होता एक. सो मला असं वाटतं की त्याच्यात कोणाची चूक नाही आहे, ही चूक परस्पर माझी आहे आणि मी चुकलो आहे आणि ते ॲक्सेप्ट करतो आहे.
पण मैत्रीचं रिग्रेशन आहे का तुला, की म्हणजे तुला असं वाटतं का की अरबाज असो किंवा जान्हवी असो किंवा निक्की असो की तू त्यांना प्रायोरिटी दिलीस पण त्यांनी तुला दिली नाही?
ऑब्व्हियसली त्यात त्यात आता माझी चुकी कशी म्हणू मी की बाबा मी जर एखाद्याला प्रायोरिटी देतो आहे तर ते मी म्हणू शकत नाही ना की बाबा तू तू पण मला दिली पाहिजे. असं मी आपसुक त्याच्या त्यांच्याकडून येत असतं तर ठीक आहे, पण मी जर देतो एखाद्याला प्रायोरिटी पण त्यांनी दिली नाही, त्याच्यानंतर मी शांत झालो होतो बरेच आठवडे. मी नंतर असं झालं होतं की बास नाही का, तू तू तुमचं तुमचं खेळा, माझं मी बघतो काय करायचं ते. सो मी डी पी दादासोबत जास्त बसायला लागलो, डी पी दादासोबत जास्त चर्चा करायला लागलो. तो डी पी दादाला जिमला घेऊन गेलो, जो माणूस कधी जिम केली नाही त्याला जिमला घेऊन गेलो मी. सो ह्या गोष्टी घड घडत होत्या, त्यांच्यासोबत पण जास्त नव्हतो. आणि बी टीममध्ये पण असं चर्चा होत होत्या की डी पी दादा नाही का टीम सोडून वैभवसोबतच फिरतोय वगैरे वगैरे. तर ते पण मला टेन्शन होतं की यार ह्यांच्या ह्यांच्यात माझ्यामुळे वाद होत आहेत. तर सगळ्याच गोष्टी अशा सिच्युएशन एकत्र येत होत्या, त्याच्यामुळे ते ते एक जड जात होतं मला सांभाळणं सगळ्या गोष्टी. पण नक्कीच मला असं वाटतं की बी टीमकडून खेळलो असतो तर डेफिनेटली खूप चांगला चान्स होता मला, खरंच चांगला चान्स होता.
बरोबर.
मी आता बाहेर आल्यावरती जर विचार करतोय, आतमध्ये पण विचार केला होता तो पण, आणि मी प्रयत्न पण करत होतो, डी पी दादासोबत चर्चा पण केली त्या बाबतीत मी, म्हणजे बाहेर दिसलं नाही दिसलं मला माहीत नाही, पण त्यांच्यासोबत चर्चा पण केली. पण ते म्हणले अरे आता एवढ्या दिवसानंतर गोष्टी जशा घडल्यात, पण त्यांचं एक म्हणणं होतं की तू माणूस म्हणून चांगला आहेस हे मला माहिती आहे, तर बघ आता सगळ्या ज्या गोष्टी घडतायत ते ॲक्सेप्ट कर, हेच हातात आहे सध्या.
आणि घरात दोन जोड्या दिसल्या, तुझी आणि इरिनाची जोडी जी लोकांना आवडली, क्यूट वाटत होती, आणि एक दिसते ती अरबाज आणि निक्कीची. त्यावर लोकांचे बरेच मतं आहेत की ते गेमसाठी आहे किंवा ते खूप विचित्रही दिसतं जेव्हा स्क्रीन स्क्रीनवर दोघं एकत्र वगैरे असतात. तू जवळून पाहिल्यास, दोन्ही जवळचे मित्र होते, तुला काय वाटतं या सगळ्यांवर?
नक्कीच काही गोष्टी त्यांनी अशा केल्या की जे मला पण एक्सपेक्टेड नाही आहेत आणि ॲक्सेप्ट करण्यासारख्या नाही आहेत, की ते जे भांडण झाले त्यानंतर परत एकत्र आले, शून्य मिनिटात एकत्र आले ते, जे की माझ्यासाठी इतकं जड होतं की मला झालं की कसं काय असं पॉसिबल आहे.
हम्म.
तर त्याने आम्हाला कारण दिलं की मला काही टॅक्स देण्यात आले तिच्याकडून, म्हणजे तिच्यामुळे ते मला पुसायचेत, सो मी तिच्याकडनंच पुसून घेणार वगैरे असलं काहीतरी त्यांनी कारण दिलं. जान्हवीला पण सेम कारण दिलं त्यांनी. पण नंतर आम्ही जान्हवी आणि मी ॲक्च्युलीमध्ये सेपरेट झालो होतो.
प्रयत्न केला की परत ह्यांच्यामध्ये नाही पडायचं किंवा ह्यांच्या काय गेम प्लॅन आहे किंवा त्यांच्या दोघांचं काय रिलेशन आहे हे मी त्याला पण विचारलं नाही आणि निक्कीला विचारलं, कारण निक्कीसोबत तर मी जास्त बोलतच नव्हतो. जर काय झालंच तर तेवढ्यापुरतं एक दोन मिनिट असेल तर बोलत होतो, कारण की तिचं बोलणं वगैरे पटतच नव्हतं मला पहिल्यापासून. सो त्या गोष्टी घडत होत्या. आणि इरिनाचं आणि माझं तर बॉन्ड <clears throat> लोकांना आवडत होता, ह्याच्यापेक्षा तो मला आणि तिला जास्त आवडत होता, त्याच्यामुळे आम्ही एकत्र होतो. असं काही प्लॅन नव्हतं किंवा असं काही दाखवायचं म्हणून करत नव्हतं. त्याच्यामुळे तो जर प्युअर दिसत असेल तर चला एक पॉझिटिव्ह साईड पण, एक पॉझिटिव्ह गोष्ट पण दिसली आहे, ह्याच्यातच मला आनंद आहे की बाबा चलो एवढ्या सगळ्या निगेटिव्हमधून एक काहीतरी पॉझिटिव्ह दिसते, ह्याच्यातच मला आनंद आहे.
आणि भेटलास का आता घराबाहेर आल्यावर? काय बोलणं वगैरे झालं इरिनासोबत?
नाही, अजून तर भेटलो नाही आहे, कारण माझ्याकडे फोन पण नाही आहे, माझा फोन घरी आहे माझ्या, आणि तिकडून आल्यापासून मी हॉटेलवरतीच आहे. सो अजून तर काही कॉन्टॅक्ट नाही आहे तिच्यासोबत, पण नक्कीच फोन करेन तिला, भेटेन तिला. आणि मला असं वाटतं की ही फ्रेंडशिप जशी आत होती तशीच बाहेर पण राहील आणि करेक्ट जागेवरती एफर्ट टाकेन मी. <laughs> जिथं आतमध्ये चुकीच्या लोकांना, जसं लोकांचं म्हणणं आहे की चुकीच्या लोकांना प्रायोरिटाईज केलं, तर तसं न करता इथे जे चांगले खरंच आहेत त्यांच्यावर एफर्ट टाकेन मी नक्कीच.
आणि आर्याबद्दल विचारायचं आहे की आर्याचं जे बाहेर ती निघाली आहे ज्या पद्धतीने, ते लोकांनी नाही एक्सेप्ट केलं आहे, लोकांना ते नाही आवडत आहे, तिने पुन्हा घरात जावं असं लोकांचं म्हणणं आहे. तू सगळं जवळून पाहिलंयस आणि आता तू बाहेर आलायस, तुला काय वाटतं?
मला कसं आहे ना, आर्याचा राग होता हे दिसतंय. निक्की पण काही प्रमाणात तिला हे करत होती, प्रोवोक केल्यासारखं बोलत होती. पण ज्यावेळेस मी पण निक्कीसोबत बोललो की म्हटलं तू प्रोवोक का करतेस म्हटलं तिला वगैरे, अशा गोष्टी झाल्या होत्या आधी आधी पण झाल्या होत्या. त्यावेळेस ती म्हटली मी प्रोवोक नाही करते, माझी मी अशीच आहे, मी अशीच वागते, अशीच राहते वगैरे वगैरे. तिचे जे उत्तर असतात तेच सगळे उत्तर सगळ्यांना माहिती आहेत, पण ते मला पण प्रोवोकिंग वाटतात. आणि मी पण तिला डायरेक्टली बोललो की तू ज्यावेळेस असं बोलशील तुला त्या पद्धतीनेच उत्तर भेटेल माझ्याकडून. सो मी त्याच्यानंतर कॉन्टॅक्ट तोडला होता त्यासोबत, का कसलाच कॉन्टॅक्ट ठेवला नाही मी तिला. पण ज्यावेळेस त्या गोष्टी घडल्या आर्या आणि निक्कीमध्ये, तर ते अर्धी बाजू दिसली मला फक्त, मला ना अभिजितला. सो <clears throat> त्यावेळेस एवढंच दिसलं की बाबा आर्याने निक्कीला हात उचलला त्यावेळेस. तर ज्यावेळेस मी म्हटलं की अरे हात कसं काय उचलला तू वगैरे, मी तिला विचारायला गेलो तू का असं केलंस वगैरे, तर आर्या म्हटली मला पण मारण्यात आलं. तर त्यावेळेस मग आमच्या सगळ्या घरामध्ये कन्फ्युजन झालं की नक्की काय घडलं, कारण ती बाजू माहीत नव्हती आम्हाला की दरवाजाच्या तिकडे त्या साईडला काय घडलं. आणि तिथे कुठला कॅमेरा नव्हता, एक छोटा कॅमेरा होता त्यांचा, तर त्याच्यात ते कॅप्चर झालं सगळं. आणि मग बिग बॉसने डिसिजन दिला, कारण की सगळ्यात मोठा रूल हाच आहे की तुम्ही हात नाही उचलू शकत. टास्कमध्ये धक्काबुक्की होते, त्याच्यावरती पण सगळ्यांना ताकीद दिली जाते, ज्या की जे म्हणजे मी पण घाबरतो धक्काबुक्की करायला, कारण की कोणाचं काय इश्यू आहे किंवा कोणाला काय लागते आपल्यामुळे हे पण बघणं गरजेचं आहे. आणि माझ्याकडून पण अंकिताला पण लागलं होतं इथे हाताला, सो ते एक मोठं गिल्ट होतं माझ्याकडे की बाबा अंकिताला लागलं माझ्यामुळे. पण इथे बिग बॉसने आता जे रूल्स बनवले ते फॉलो करणं, तिच्या जागेवर दुसरं कोणीही असतं तरी हाच रूल असता, निकीने जरी हात उचलला असता तरी हाच रूल असता. सो रूल फॉलो करणं हे खूप इम्पॉर्टंट होतं. त्याच्यामुळे मला वाटतं बिग बॉसने केलं आहे तर त्याला ॲक्सेप्ट करणं पण गरजेचं आहे. पण ठीक आहे, राग योग्य आहे तिचा, पण हे प्रतिक्रिया तिची चुकीची होती म्हणू शकतो मी.
नक्कीच. जाता जाता काय वाटतं तुला प्रेक्षकांना सांगा?
एवढंच सांगतो की <clears throat> मी आता एवढं म्हणत बसत नाही की मला सपोर्ट करा, हे करा, ते करा, कारण की बऱ्याच गोष्टी चेंज व्हायला वेळ लागणार आहे. आणि नक्कीच मला असं वाटतं जर मी जेन्युइनली चांगला असेल किंवा जेन्युइनली माझं काम आवडणार असेल पुढे जाऊन तुम्हाला तर सपोर्ट करा, नाहीतर तुम्ही जज करायला मोकळे आहात, बिंदास्त करा, काही अडचण नाही. पण तुम्हालाच एंटरटेन करायला आहे आम्ही आणि तुम्ही जे बोलाल ते आम्ही ॲक्सेप्ट करू. Thank you so much.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा तुला पुढील वाटचालीसाठी.
Thank you thank you.